राज्यभरात शेतकऱ्यांच्या आत्महत्या, कर्जमाफीचा अभाव, बोगस बियाणे, खतांचा तुटवडा आणि शेतमालाला मिळणारा अपुरा भाव यामुळे खरीप हंगाम धोक्यात आला आहे. तरीही कृषीमंत्री माणिकराव यांनी ओसाड गावाच्या पाटील पाटीलकीचे स्वप्न पाहत कृषी खात्याला रमीचा डाव बनवले असल्याचा आरोप क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे शेतकरी नेते राम इढोळे यांनी केला आहे. यांनी सांगितले की राज्य सरकारकडून रोज सात शेतकऱ्यांच्या आत्महत्येकडे दुर्लक्ष होत आहे. ना कर्जमाफी, ना हमीभाव, ना बोगस बियाणांवर कारवाई, तरीही कृषीमंत्री रम्यात गुंतलेत. शेतकऱ्यांच्या आयुष्याचा खेळ मांडला जातोय. ते पुढे म्हणाले की राज्यात खरीप पेरणीसाठी शेतकरी झगडत आहे. पावसाचे लपंडाव सुरू आहे, पण सरकारकडे ना नियोजन आहे ना संवेदनशीलता. खतांच्या टंचाईने शेतकऱ्याचे डोळे पाणावले आहेत. क्रांतिकारी शेतकरी संघटनेने कृषी मंत्र्यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे.